खानापूर अर्बन बॅंकेच्या मागील आवारात विद्युत स्पर्शाने म्हैस ठार. खानापूर शहरातील अर्बन बँकेच्या मागील आवारातील हिरव्या गवतात नेहमीप्रमाणे चरावयास गेलेल्या म्हशीला चरत असताना त्या ठिकाणी अर्थिंगमधील विद्युत तारेचा स्पर्श होऊन गभन म्हैस जागीच ठार झाल्याची घटना मंगळवारी घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की निंगापूर गल्लीतील शेतकरी निलेश सडेकर यांच्या मालकीची पंढरपूर जातीची गाभण म्हैस त्याचा मुलगा अर्बन बँकेच्या मागील बाजूच्या आवारात चरावयास सोडला होता. त्याचवेळी अर्थिंगमधील विद्युत तारेचा स्पर्श होताच म्हैस जागीच ठार झाली. मात्र प्रसंग ओळखून मुलगा म्हैशीजवळ गेला नाही, त्यामुळे अनर्थ टळला. लागलीच घटनेची माहिती वडील निलेश सडेकर यांना दिली. यावेळी सडेकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन बँकेचा वीज पुरवठा खंडित करून म्हैस बाजूला काढली. त्याच ठिकाणी लागून अर्बन बँकेची मुतारी आहे, मात्र कुणाचाही अर्थिंग तारेला स्पर्श झाला नाही, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. यापुढे तरी बँकेनं लक्ष देण्याची मागणी होत आहे. सडेकर कुटुंबाकडून मयत म्हैशीची विधिवत पूजा करून आपल्या शेतात खड्डा काढून दफन केले. यावेळी अर्बन बँकेचे व्यवस्थापक नंदकुमार खटोरे यांच्याशी सडेकर कुटुंबियांनी भेटून लाख रुपयांचं नुकसान झाल्याचे सांगून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. यावेळी बँक व्यवस्थापक नंदकुमार खटोरे यांनी बँक संचालकांच्या बैठकीत ठराव मांडून त्यांच्या आदेशानुसार नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले. गाभण म्हैशीचा मृत्यू झाल्याने नागरिकांमधून हळहळ व्यक्त होत आहे.